मित्रांनो, मी tejashreeketkar, seven round Infotainmentच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. सीमेवर आपले जवान आतंकवादाशी लढतायत. आपल्यासारख्या सामान्य माणसांनी काय केलं पाहिजे देशासाठी? मित्रांनो, आपणही वॉरियर होऊ शकतो, या प्रदूषणाविरुद्ध लढू शकतो. आता आपण अशाच एका plastic वॉरियरशी गप्पा मारणार आहोत. अथक फाउंडेशनच्या संस्थापिका आणि अध्यक्षा सौ अस्मिता गोखले एक plasticcollectiondrive ही मोहीम राबवत आहे. या मोहिमेविषयी आपण जाणून घेणार आहोत. या चर्चेमधून plasticcollectiondrive का महत्वाची आहे हे आपण समजून घेणार आहोत. आणि plastic pollution हा जो एक भस्मासूर आहे, जो आपल्या पर्यावरणासाठी घातक ठरत आहे, त्याचा सामना सामान्य माणूस म्हणून आपण कसं करू शकतो. मित्रांनो, आपणही वॉरियर बनू शकतो आणि या देशाला बळकट करू शकतो pollution कमी करून. चला तर मग जाणून घेऊया अस्मिता गोखले यांचे विचार. ओके. आता एक मुळात सगळ्यात पहिला प्रश्न जो विचारला जाणं आवश्यक आहे की plastic pollution काय हे आम्हाला माहिती आहे, हे नागरिकांनाही माहिती की plastic मुळे मुळे pollution होतं, पण आम्ही काहीच करत नाही.
हो.
आम्ही फार तर फार अशा ड्राईव्ह मध्ये सहभागी होतो, म्हणजे हे खूप मोठं काम आम्ही करतो, पण असा उपक्रम राबवणं हे त्यापेक्षाही जास्त महत्वाचं आहे. आणि ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली? हे असं काय तुमच्या मनात विचार आला की हे आपण केलंच पाहिजे?
ऍक्च्युली आमचा आधी सुरुवात झाली होती ती निर्भया ग्रुप म्हणून सुरुवात झाली होती.
हा.
आणि निर्भया ग्रुपमध्ये आम्ही दरवेळेला गुढीपाडव्याच्या रॅलीमध्ये पाच पासन सुरुवात होऊन अडीचशे पावणे तीनशे बायका महिला स्कूटर रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या.
हम्म. हम्म. हा.
आता या महिलांकडनं जर चांगलं काम करून घ्यावं, सोशल काहीतरी करावं हे डोक्यात होतच.
हा. हम्म. हा.
मग काय करता येईल? मला नुसतं ट्री प्लांटेशन करायचं नव्हतं.
हा. बरोबर आहे.
म्हणजे मी स्वतः ऍग्रिकल्चरिस्ट आहे, त्यामुळे नुसतं प्लांटेशन करणं आणि ते नंतर ते निसर्गावर सोडून देणं हे मला मान्य नव्हतं.
हा. हा. मान्य नाही.
So what we can do the best.
हा.
मग मी ते करताना एक लक्षात आलं की असा एक कोणता तरी उपक्रम हातात घ्यावा की ज्याच्यामधनं पुरं पर्यावरणाचा आपल्याला काहीतरी चांगला याच्यासाठी वापर करता येईल.
हम्म.
मग काय आहे, तर आपण इथनं मुलुंडमध्ये राहतो, ठाण्यात माझ्या साईट आहेत, जाताना काय होतं, नाकाला रुमाल लावायचा, निघून जायचं.
वापर करताय. बरोबर. हा. निघून जायचं. हम्म.
मी हरिओम नगरला माझा फ्लॅट घेणार होते, मला सगळे म्हणाले शिशी तिकडे केवढा वास येतो, आम्हाला तिकडे फ्लॅट नको.
हम्म. हा.
मग काय करायचं, मग या पर्याय नाहीये का?
हम्म हम्म.
पर्याय मग बीएमसी ला विचारलं, बीएमसी ने सांगितलं आम्ही औषध मारतो आणि जेवढं आहे तेवढं कचरा कमी करायचा प्रयत्न करतो.
हा हा.
मग औषध मारल्यावर वास का येतो?
बरोबर.
मग आम्हाला त्या वासाचा त्रास का?
हा.
कचरा अख्खी mumbai करणार आणि वास मात्र फक्त मुलुंडकर, हरिओम नगरच्या आजूबाजूच्या पट्टा आहे किंवा आता कांजूरला डम्पिंग आहे त्या लोकांनी घ्यायचा.
बरोबर. बरोबर.
आता ते लोक म्हणतात आम्हाला वास येतो, आम्हाला इथे नको, आम्ही आंदोलन करतो.
हा. हा.
म्हणजे फक्त डम्पिंग ग्राउंड करून मग याच्या मुळाशी जाळ गेले की का थांबत नाहीये, याचा डोंगर का होतो?
नक्कीच. बरोबर आहे. हा.
तेव्हा लक्षात आलं की हे मूळ आहे. मी म्हटलं ना महाराक्षस, हे plastic is a महाराक्षस की जो डिकम्पोज होत नाही, डिकम्पोजेबल मटेरियल तो डिकम्पोज करून देत नाही.
हा. महाराष्ट्र. हा. हा.
आणि मग मटेरियलला या तुमच्या पावडर मारली की पाणी वाहतं पण ते कुजलेलं असतं, मग तो गटाराचा वास येतो, बाकीचे वास येतात, याचा त्रास कोणाला होतो?
हम्म. हा.
मला होतो, माझ्यासारख्या दहा जणांना होतो.
बरोबर. हम्म.
कुणीतरी करायला पाहिजे.
हा, बरोबर.
आणि मग मी बीएमसी वर डिपेंड राहणार नाही, मी वापरलेल्या गोष्टीची जबाबदारी माझी आहे.
नक्कीच. बरोबर.
म्हणून माय plastic माय रिस्पॉन्सिबिलिटी या अँगलने मग डम्पिंगच नको, मग काय करता येईल?
माय रिस्पॉन्सिबिलिटी. हा.
म्हणून मग शोधत शोधत राहताना आम्हाला हे मिळाले. ते म्हणाले आम्ही mumbai त नाही येऊ शकणार, म्हटलं आम्ही पाठवतो.
हा. ओके. बरोबर.
म्हणून प्रत्येक सोसायटीत जाऊन आजपर्यंत जवळपास ना मी अडीचशे एक सोसायट्यांमध्ये, जास्तीच कमी नाही, सोसायट्या प्लस शाळा प्लस कॉलेजेस प्लस अशा काही गोष्टी म्हणजे काय म्हणतात ना संस्था असतील, प्रत्येकाकडे आम्ही अप्रोच केलेला आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म. संस्था असेल. बरोबर आहे.
प्रत्येकाकडे गेलोय, त्यांना त्याचं महत्व सांगितलेलं आहे की तुम्ही हे करा आणि हे करण्यामागचं कारण काय आहे.
हा. हा. बरोबर.
कारण या plastic मुळे असं म्हणतात ना, तुम्ही जर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचं जर तुम्ही हे काढाल माहिती तर त्यात तुम्हाला कळेल plastic is one of the cause for cancer.
हा. माहित. हम्म.
बरं, त्याच्या पुढची थ्रेट आत्ताची रिसेंट ही आहे की नवीन बाळ जे जन्माला आलंय ना त्याच्या पोटामध्ये मायक्रो किंवा नॅनो पार्टिकल्स सापडले.
हा. हा. ओके.
कुठनं आले बाळाच्या पोटात? जे काही आईनी खाल्लं ते बाळाच्या पोटात गेलं.
आईने कलर आहे. बरोबर.
जे वीस दोनशे दोनशे वर्ष डिकम्पोज होत नाही ते मटेरियल तुमच्या पोटात जर जास्त राहिलं तर अवस्था काय होईल माणसाची?
हा. हा. ओके.
मग जे हेल्दी नाही, जे आपल्याला त्रास देतंय, जे पर्यावरणाला त्रास देतंय, मग ते plastic आम्ही असंच का टाकायचं?
हम्म. हा. हा.
मग plastic वाईट आहे का? plastic वाईट नाहीये.
हम्म.
Excess use of anything is a curse.
Is is a curse. बरोबर.
आम्ही वेड्यासारखा वापर करत सुटलो, त्याला लिमिटेशन ठेवलं नाही आणि इज आहे, सोपं आहे म्हणून त्याच्या आहारी गेलो, आज त्याचे परिणाम भोगतोय.
हा. बरोबर आहे. हम्म. नक्कीच, नक्कीच. आता हे फक्त मुलुंड आणि ऐरोलीमध्ये हे तुमचं काम, हा हे काम तुमचं पुढे वाढायला हवं, कारण हे फक्त मुलुंड आणि ऐरोली पुरतं मर्यादित राहून चालणार नाही.
कलेक्शन, हो,
तर इतर ज्या संस्था आहेत त्यांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचण्याची इच्छा नक्कीच आहे, हे मला माहिती आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
तर तुम्हाला जर यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिसेल. तुम्ही यांच्याशी संपर्क साधा. ही प्लास्टिक कलेक्शन मोहीम नक्की काय आहे आणि कशी राबवली जाणं आवश्यक आहे याचं मार्गदर्शन तुम्हाला यांच्याकडून मिळेल. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना तुम्ही काय सांगाल की ज्यांना अवेअरनेसच नाही?
सामान्य नागरिकांना फक्त एकच सांगेन मी, माझ्याकडे म्युनिसिपालिटीची गाडी येते, मी त्याच्यात कचरा देतो म्हणजे माझी जबाबदारी संपली असं नाहीये.
हम्म.
आज नाही उद्या म्युनिसिपालिटी तुमच्याकडनं जो कचरा उचलणार त्या कचऱ्यावर तुम्हाला चार्जेस लावणार आहे.
हा. ओके.
हा पर्याय पण येतोय म्युनिसिपालिटी, मग तो ओला कचरा असो, सुका कचरा असो, कुठलाही असो.
हम्म. बरोबर.
मग त्यावेळेला तुम्ही फक्त पैसे देऊन त्याचा पर्यायातनं मार्ग काढण्यापेक्षा आपल्याला आजच हाताला सवय लावा, कमीत कमी plastic वापरा.
हम्म. हा. हा. हम्म.
वापरलेलं plastic जे अवॉइड करण्यासारखं नाहीच आहे तिथे फक्त वापरा.
हा. हा. बरोबर.
आणि जर वापरलं गेलं ना तर ते अशा संस्थांना द्या जिथे सस्टेनेबल आणि पूर्णत्वाने ते डिस्कार्ड होईल.
हम्म. हम्म. बरोबर.
रिसायकल नाही, रियूज नाही, डम्पिंग नाही, अशा ठिकाणी करा.
हा.
आज जर तुम्ही मुलांना तुमचे पैसे, दागिने, जमिनी किंवा जर काही देणार असाल तर याचा उपयोग तेव्हाच होईल जेव्हा तुमच्या पुढच्या पिढ्या सशक्त असतील, आजारी नसतील.
बरोबर.
आणि हे केव्हा होईल? जेव्हा डम्पिंग नसतील.
बरोबर.
डम्पिंग आहे तर त्याच्याबरोबर येणारी रोगराई पण आहे. मग आम्ही पुढच्या पिढीला काय द्यायचं?
हम्म. हम्म.
हे अशाश्वत सगळं द्यायचं की शाश्वत, स्वच्छ आणि सुंदर पर्यावरण द्यायचं? हा विचार तुम्ही करा आणि त्याप्रमाणे वागा.
नक्कीच.
plastic नष्ट करा, थर्माकोल नष्ट करा.
हम्म.
तुम्हाला आम्ही द्यायला घ्यायला तयार आहोत, आम्हाला आणून द्या.
बरोबर.
महिन्याच्या शेवटच्या रविवारी सकाळी साडेनऊ ते पावणे अकरा केळकर कॉलेजच्या समोर, तिथे रस्त्यावरच आम्ही कलेक्ट करतो, शोधायची गरज नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे तिथे द्या आणि तुम्हीही या उपक्रमाचा भाग व्हा, plastic चे वॉरियर व्हा, एवढं नक्की सांगेन.
हा. अतिशय उत्कृष्ट आणि स्तुत्य असा हा उपक्रम आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवू.
Thank you.
आणि मित्रांनो, हे तुम्ही बघताय या पद्धतीने इथे हे जे कंटेनर आहे याच्यात plastic गोळा केलेला आहे.
बंद कर. काय बसत नाही,
अशा पद्धतीने तुम्ही इथे plastic देऊ शकता. या मोहिमेत जास्तीत जास्त तुम्ही सहभागी व्हा आणि हा जो plastic नावाचा जो आतंकवाद आहे आपला, की जो पर्यावरणाविरुद्ध लढतो आहे, तर आपल्यासारखे जे जवान आहेत, जे सामान्य नागरिक आहेत, हे या विरुद्ध, या आतंकवादाविरुद्ध लढू शकतात.
मागे घेशील थोडं? बसलं.
आणि अथक फाउंडेशन याच्यासाठी खूप मोठं काम करत आहे, तर यांना आपण सहकार्य करूया, याच्यात सहभागी होऊया आणि हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूया. आपल्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you.
अतिशय उत्तम असं काम तुम्ही करत आहात, त्यामुळे असंच तुमचं हे काम चालू राहो आणि आमच्याकडून काही मदत तुम्हाला हवी असेल तर आम्हाला जरूर सांगा.
Yes, thank you Atul. डेफिनेटली मला तुमच्या माध्यमातून लोकांना फिनान्शियल हेल्पसाठी पण तुम्ही आवाहन करा.
Okay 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 thank you.
We are ready to accept that. त्यामुळे आम्हाला हवंच आहे. Okay, thank you so much.
चालेल, thank you. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.